आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
हे सगळ्या महिला बांधव रात्रभर जागा आहे, धान्य बिन्य सगळं.
ते जायला आता कुठं कुठून आलं?
लहान मुलं सगळे घरी आहे. आता इथून स्थलांतरित केले सगळे.
ते कुठे गेलं?
पायाला लागले.
पाहायला मला सकाळी पावणे सहा सोमनाथचा फोन आला, कळालं. मी तर लगेच बोललो मी त्या म्हणजे पोलीसच्या
लगेच आले.
हा. होईल आता कमी काय, पण असं पाणी पाहिलंच नव्हतं आपण कधी इथं. बहात्तर लोकांना अहो तोडल्यावर गेलो.
हो, रात्री
सकाळी सहाला, पावणे सहाला फोन आलता मला, पावणे सहाला.
रात्री सव्वा चार. आम्हाला आमचा विश्वास आहे. आता एवढी आमची पिढी गेली वडिलांची, आता आमची चालली आई गेली, आम्हाला बाकीचं काही नाही. आणि रात्रभर रात्रभर पाण्यातच आहे म्हणजे जवळजवळ जनावर वगैरे, दोन ट्रॅक्टर वगैरे सगळे महिला वगैरे सगळ्या रात्रभर जागा आहेत. मग ती एक नाही, हे सर्वच इकडं दिसतं हे सगळं पाण्यात हे काय
येतंय कुठून पाणी एवढं? अरे आणखी एवढं सारखे सारखं चाललंय
लोहार लोहारे गावापासून पाणी.
अजून
आणि इथं हे जो पूल आहे ना, हा पूल मेन आहे आपल्याला. हा पूल लई छोटा आहे, दोनच मोर आहे.
आणि ते आता जे जे स्थलांतरित केले होते ना, ते पाहुणे रावळे घेऊन गेले त्यांना.
सगळं
मी काल ऍडमिट केले ते सध्या दवाखान्यामध्ये सकाळी गेले.
हा, मला माहिती आहे, मला माहिती आहे आता.
वहिनी सांगा ना परिस्थिती रात्रीची सिच्युएशन काय?
इतकं पाणी घरामध्ये ते कोणी आमची आणि इथे ना अजून एखादी दोन नळी टाकायला पाहिजे.
झालं पाहिजे पाहिलं.
नाही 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 ना, पूलच पाहिजे डायरेक्ट, तेव्हा ते पाणी कव्हर होईल.
हा, तेच ना मग पाणी अं, बरोबर झालं.
नाही कायमचा हा म्हणजे विषय.
त्यात काय झालं साहेब,
हा ना.
तळ्याचं सुद्धा भेव आहे आम्हाला.
दोन नाळ्या तिकडून चालू आहे.